नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आरोग्य आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण जो आपल्या रोजच्या आहारामध्ये जो आपण भात खातो याच्याबद्दलची माहिती बघणार आहोत. मंडळी, रोजच्या जेवणामध्ये आपण सकाळी असेल किंवा संध्याकाळी असेल किंवा दुपारी हा भात खातो. पण मंडळी, हे भाताचे काही जण म्हणतात की भात खाल्ल्याने वजन वाढतं, पण मंडळी त्याचा टाईम आणि त्याचा वेळ जर आपल्याला कळाली तर नक्कीच भात हा आपल्या आरोग्यासाठी चांगला आहे. मंडळी, बरेच लोक असे देखील असतात ज्यांना वाटतं की भात खाल्ल्याने त्यांचा लठ्ठपणा वाढतो आणि शुगर लेवलही बिघडते. पण मुळात भात काही आपला वैरी नसतो, फक्त तो खाण्याची योग्य वेळ आपल्याला माहीत असली पाहिजे. भात खाण्याची योग्य वेळेचा आपल्या वजनावर आणि आरोग्यावर प्रभाव करते. अनेक health एक्सपर्ट सांगतात की भात जर दिवसा खाल्ला तर तो चांगल्या पद्धतीने पचन होतो आणि Blood Sugar लेवलही कंट्रोल राहते. आपल्या शरीराचा मेटाबॉलिझम आणि इन्सुलिन सेन्सिटिव्ह दिवस सगळ्यात चांगले आणि जास्त सक्रिय राहते. दुपारी भात खाल्ला तर त्याला शारीरिक एनर्जीमध्ये बदलतो, ज्यामुळे Blood Sugar लेवल अचानक वाढत नाही आणि वजन कंट्रोल करण्यासही मदत मिळते. आता मंडळी, रात्री भात खाण्याचं नुकसान म्हणजे की सायंकाळी किंवा रात्री शरीराचं मेटाबॉलिझम स्लो होतो. अशात भातासारखं कार्बोहायड्रेट रिच फूड खाल्ल्याने Blood Sugar वेगाने वाढते आणि फॅट स्टोरेजही जास्त होतं. याचं कारण रात्री भात खाल्ल्याने वजन वाढू शकतं आणि पचनसंबंधी समस्याही होऊ शकतात. नंतर म्हणजे diabetes च्या रुग्णांनी भात कसा खावा? तर मंडळी, आपल्याला diabetes असेल तर भाताची निवड महत्त्वाची ठरते. आपण ब्राऊन किंवा रेड किंवा ब्लॅक किंवा बासमती भाताची निवड करा. भात शिजवून थंड करा आणि नंतर गरम करा. याने रेजिस्टेशन स्टार्च वाढतो, ज्यामुळे Blood Sugar कंट्रोल करण्यास मदत मिळते. भात डाळी भाज्यासोबत खाल्ल्यास Blood Sugar लेवल स्पाइस कमी होतो. फायबरमुळे Blood Sugar कंट्रोल राहते आणि पोट जास्त वेळ भरलेलं राहतं. अशात भाज्याच्या अधिक जास्त खाव्यात. तर मंडळी, अशा प्रकारे तुम्ही तुमच्या रोजच्या आहारामध्ये भाताचं सेवन करू शकता, ज्याने तुमचं वजन पण कमी होईल आणि Blood Sugar असेल ती पण लेवलमध्ये राहील. तर मंडळी, ही होती भातासंदर्भातली छोटीशी माहिती. माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. ही माहिती आपण ऑनलाईन घेतलेली आहे, त्यामुळे एकदा डॉक्टरचा सल्ला नक्की घ्या. धन्यवाद.